नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मी जिल्हा सत्र न्यायालय कोल्हापूर येथे दिवाणी, क्रिमिनल दोन्ही क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकंदर कुटुंबाची मिळकत आणि त्याचा उपभोग आणि ताबा ह्या संदर्भात थोडंसं पाहत आहोत. मित्रांनो, जर आपण पाहायला गेलं तर सर्वसामान्य खेडेगावामध्ये एकत्र कुटुंब असते, त्यामध्ये ज्या शेत मिळकती असतात, घर मिळकती असतात. समजा एकत्र कुटुंबामध्ये थोरल्या भावाच्या नावावर एकोप म्हणून जर शेत मिळकत असेल तर त्या कुटुंबामध्ये इतर सदस्य जे असतात, त्याचे भाऊ बहीण असतात, तर त्या मिळकती ती मिळकत जर एकत्र कुटुंबाच्या थोरल्या भावाच्या नावावर जरी नोंद असेल तरी सदर मिळकत ही सर्व भावामध्ये समान हिश्श्यानं वाटप होत असते असं कायद्यानं गृहीत धरलेलं असतं. तसेच सदर मिळकतीवर उपभोग आणि ताबा घेण्याचा संपूर्ण अधिकार हा सर्व बहीण भावांना कायद्याच्या दृष्टिकोनातून एकत्र कुटुंबामध्ये गृहीत धरलेला आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं, जर समजा एखाद्या कुटुंबात चार भाऊ आहेत आणि सदर मिळकत एक नंबरच्या भावाच्या नावावरती आहे आणि सदर कुटुंबातील सर्वजण त्याचा उपभोग घेत आहेत. समजा त्यामध्ये जर मिळकत वाढवायची असेल तर त्यामध्ये असं गृहीत झालं जातं की त्या एकत्र कुटुंबाच्या उत्पन्न हे कोर्टामध्ये सिद्ध करून जर जादा मिळकत त्या कुटुंबानं घेतलेली असेल तर सदर मिळकत ही <coughs> सॉरी सदर मिळकत ही एकत्र कुटुंबाची मिळकत म्हणून गृहीत धरण्यात येते. म्हणजेच यामध्ये उदाहरण देऊन तुम्हाला मित्रांनो सांगतो, चार भाऊ आहेत, त्यांच्यामध्ये 5 एकर शेती आहे आणि त्यांनी आणि 1 एकर शेती विकत घेतली तर त्यांची एकूण शेती 6 एकर झाली. सदर शेती ही 6 एकर एकत्र कुटुंबाची आहे असं गृहीत मानलं जातं आणि ज्यावेळी त्यांच्यामध्ये वाटप होईल त्यावेळी सदर 6 एकर ही संपूर्ण सर्वांना समान हिश्श्यानं वाटप त्याबद्दल मिळू शकते. समजा एखाद्या कुटुंबामध्ये, एकत्र कुटुंबामध्ये चार भाऊ आहेत आणि त्यापैकी एक भाऊ समजा त्यांना 4 एकर आहे आणि एक भाऊ जर सेपरेट राहत असेल तर त्याला त्याचा हिस्सा म्हणून 1 एकर त्याला सेपरेट दिलेला असते आणि इतर तीन भाऊ एकत्र राहत असतात. अशावेळी तो सेपरेट झालेला जो भाऊ आहे, जे 1 एकर रान त्याच्या ताब्यामध्ये आहे, समजा त्या उत्पन्नातून किंवा त्यानं स्वकमाईतून समजा जादा अर्धा एकर रान किंवा एखादा जादा मालमत्ता खरेदी केली तर ती एकत्र कुटुंबाची मालमत्ता गृहीत धरली जात नाही. किंवा समजा असा काही प्रश्न निर्माण झाला की ती मालमत्ता एकत्र कुटुंबाची आहे असं जी तीन भाऊ म्हणत असतील, तर त्यांनी मेहरबान कोर्टामध्ये सदरच्या शेती उत्पादनातून ती मालमत्ता खरेदी केली हे दावण्याची जबाबदारी किंवा पुरावा मेहरबान कोर्टामध्ये हजर करून सदर मिळकत ही एकत्र कुटुंबाची आहे हे सिद्ध करावं लागतं. समजा चार भाऊ एकत्र राहत आहेत, त्यांची 4 एकर शेती आहे आणि एखाद्या भावानं स्वतः कमाईतून परगावी राहून नोकरी करून किंवा इतर उत्पादनातून जर शेत मिळकत खरेदी किंवा इतर मिळकत खरेदी केलेल्या असेल आणि चार भावांचं किंवा इतर राहिलेल्या तीन भावाचं असं मत असेल की सदर मिळकत ही एकत्र कुटुंबाच्या उत्पादनातून खरेदी केलेली आहे आणि ती जर व्यक्ती म्हणत असेल की माझी स्वकष्टार्जित मिळकत आहे, तर त्या व्यक्तीनं स्वकष्टार्जित कशी मिळकत आहे मेहरबान कोर्टामध्ये सिद्ध करणे ही त्याची जबाबदारी असते. तसेच चार भाऊ आहेत, आपण तेच पुन्हा पुन्हा उदाहरण धरत आहोत. एखादा भाऊ हा पुणे, मुंबई अशा ठिकाणी जात असतो नोकरीसाठी, त्यावेळी ती व्यक्ती वर्षानुवर्षे गावाकडं परत येत नाही. अशावेळी इतर तीन भावांनी त्याचा हिस्सा सदर एकत्र कुटुंबामध्ये नाही असे म्हणता येणार नाही. ती व्यक्ती किंवा ती व्यक्ती हयात नसताना परत त्यांची मुलं जर 40-50 वर्षांना जरी एकत्र कुटुंबामध्ये जर परत आली तरीसुद्धा त्या व्यक्तीचा हा कायद्यानं हिस्सा आहे, समान हिस्सा हे कायद्यानं गृहीत धरलेलं आहे. त्यामुळं मित्रांनो, एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये व्यक्ती मरण पावली असेल किंवा बाहेर परगावी राहत असेल तर एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये बहीण भाऊ, बहिणींची जरी लग्न झालेले असेल तर कायद्याच्या दृष्टिकोनातून संयुक्त कुटुंब म्हणजे एकत्र कुटुंब, सॉरी, एकत्र कुटुंब जे आहे त्यांचा सर्वांचा हिस्सा समान, सर्वांचा उपभोग समान आणि सर्वांचा हक्क समान हे कायद्याच्या दृष्टिकोनातून गृहीत धरलेलं आहे. समजा एखाद्याची पत्नी त्या कुटुंबातील जर वारलेली असेल, तिच्या नवऱ्याच्या हिस्स्यामध्ये तिचे वारस हे लागत असतात. मित्रांनो, माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.